नेहमी ब्रँडेड वस्तूंचा वापर करा. ओठांसाठी सत्य, डोळ्यांसाठी दया, हातासाठी दान, आवाजासाठी प्रार्थना आणि हृदयासाठी प्रेम, चेहऱ्यासाठी हास्य आणि मोठे बनण्यासाठी माफी. या ब्रँडेड वस्तूंचा वापर करा. जर कोणी तुमच्या संकटाच्या वेळी दरवाजा बंद केला ना, तर त्याला आठवण करून द्या की दरवाजाला दोन्हीकडनं कडी असते. वेळही बदलू शकते. सत्याच्या वाटेवर चालत असताना एकटे पडले तरी चालेल, पण चुकीच्या लोकांमध्ये, जे चुकीची सवयी असलेल्या लोकांच्या गर्दीमध्ये कधीच मिसळू नका. खूप लोकांची स्वप्ने अधुरी असतात. का बरं? तर ते नेहमी हाच विचार करत असतात की असं केलं तर लोक काय म्हणतील, तसं केलं तर लोक काय म्हणतील. लोक येत आहे का तुम्हाला पोसायला? <coughs> थोडा विचार करा. पण आपण जिथे चुकत नाही ना, तिथे लोक म्हणू दे ना काय म्हणते तर असू दे, त्यांचं तोंड बोलू दे. नंतर एक दिवस तरी येईल की हेच लोक तुमच्या म्हणण्यानुसार बोलेल. म्हणून थोडं आपल्यासाठीही जगा. स्वतःची स्वप्न स्वतःच्या हिमतीवर पूर्ण करा, कारण ती वेळ निघून गेल्यानंतर कधी कोणी असं बोलायला नको की ह्याला मी मोठं केलंय. चंद्र आणि मंगळावर जीवन शोधणारा माणूस आज पृथ्वीवरती स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तडफडतोय. जर कधी कोणी तुमचं मन दुखावलं ना, तर दुखी होऊ नका, कारण ज्या झाडावरती गोड फळं जास्त असतील त्याच झाडाला लोक दगड मारतात. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं की कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे हे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं असूनही माणसे गमावतो.
माणसं जोडण्यापेक्षा माणसं ओळखणं हे जास्त महत्त्वाचं वाटतंय. कारण काही लोक आपली असूनही आपली नसतात. म्हणून. आपल्यावर वाईट वेळ आली की आपण म्हणतो की लोक बदलतात. लोक बदलत नाही, तर ती मुळात कशी आहे हे आपल्याला दिसून पडतं. आजही कुठे कुठे असं आहे की मुलीपेक्षा मुलाला जास्त महत्त्व देते. बाळ जन्माला येणार तर प्रत्येकाच्या ओठांवर असतं की मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे. मुलगी झाली तर एवढंसं तोंड होणार आणि मुलगा झाला तर हे करू, ते करू, काय करू, काय करू, काय नाही. मुलगा चालतो, पण मग मुलाचं लग्न झालेली बायको आली ती मात्र चालत नाही. असंही असतात कुठे कुठे.